स्वामी समर्थ. Deepdaya Vlogs तुमचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आम्ही लोणी काळभोर येथे निघालो आहोत. मैत्री महिला मंडळाने एक ट्रिप आयोजित केली आहे मंडळातील महिलांसाठी, तर त्यात मी निघाले आहे. हे लोणी काळभोर पुण्यापासून एक तासाच्या पुढे अंतरावर आहे. तर तिथे थेऊरचा गणपती, एक रामदरा मंदिर आणि भगवत गीता मंदिर हे तीन आम्ही त्याच्यात कव्हर करणार आहोत. आणि आत्ता सकाळचे साडेपाच वाजलेले आहे आणि साडेपाच वाजता आम्ही निघणार आहोत. म्हणजे माझ्याकडे बस पहिले साडेपाच वाजता आत्ता येणार आहे, त्यानंतर एक एक कलेक्ट करत पुढे बस निघणार आहे. तर आपण बघूया ही मंदिरं. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा.
आता आम्ही खंडाळ्याच्या घाटात पोहोचलोय. हा खंडाळ्याचा जुना घाट आहे आणि तिथून आमची बस चाललेली आहे, कारण आम्ही आता खोपोलीला मनशक्तीमध्ये थांबणार आहोत ब्रेकफास्टसाठी. तर आम्ही जुन्या खंडाळ्याच्या घाटातून चाललेलो आहोत. अजूनही ती नागमोडी वळणं या घाटात आपल्याला पाहायला मिळतात.
नागाव महिला मैत्री मंडळ असं आमचं एक मंडळ आहे नागाव येथे. तर मंडळाने आमची ट्रिप लोणी काळभोर येथे आयोजित केली आहे. त्यासाठी सगळ्या एज ग्रुपच्या महिला आम्ही ट्रिपसाठी निघालेलो आहोत. मनशक्ती केंद्रामध्ये नाश्त्यासाठी आम्ही इथे बस थांबवली आहे आणि आम्ही तिथे नाश्त्यासाठी चाललेलो आहोत.
आता आम्ही मनशक्तीमध्ये उतरलोय आणि तिथे ब्रेकफास्ट करणार आहोत आम्ही. तर आपण बघूया इकडे काय काय ब्रेकफास्ट आहे ते.
मनशक्ती केंद्राचं हे हॉटेल खरंच खूप छान आहे. इथे वेगवेगळ्या तऱ्हेचे मराठमोळे पदार्थ उपलब्ध होते. त्याचा आम्ही यथेच्छ आस्वाद घेतला आणि पुढच्या प्रवासाला निघालो.
इकडे आलं नाहीये ब्रेकफास्ट अजून. गौरी इकडे हे विद्या मावशींची इडली आहे ना, आपण बसू इकडे.
बसमध्ये मजा मस्ती करत, गाण्यांच्या भेंड्या खेळत आम्ही थेऊरकडे पोहोचलो.
लाडक्या मुलानो दिल मेरा धड़के तेरे लिए, दिल मेरा धड़के तेरे लिए, गुस्सा तेरा वल्ला वल्ला, नखरे तेरे उफ उफ उफ. पुढे लव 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 मुझसे लव हुआ. आमच्या आला ना? वा वा वा. आजा शाम होने आई, मौसम ने ली अंगड़ाई, तो किस बात की है लड़ाई, तू चल.
थेऊरचे चिंतामणीचे मंदिर पुण्याहून पुणे सोलापूर महामार्गे बावीस किलोमीटर अंतरावर आहे. मुळा मुठा भीमा या तीन नद्यांच्या संगमावर थेऊर वसलेले आहे. थेऊर हे पुण्याच्या जवळ आहे. थेऊर हे पुणे सोलापूर महामार्गाच्या थोडेसे आडवाटेवर एका तासाच्या अंतरावर आहे. हे मंदिराबाहेरचे भाजी मार्केट किंवा फळ मार्केट आहे. इथे पुण्यामधली विविध फळे बघायला आपल्याला मिळतात. बोरं आहेत, पेरू आहेत, लाल पेरू आहेत, अंजीर इथे भरपूर प्रमाणात उपलब्ध होता. आम्ही भाज्यांची खरेदी केली. बऱ्याच गोष्टी आम्ही इथून खरेदी केल्या. अष्टविनायकांपैकी थेऊरचा श्री चिंतामणी हा दुसरा गणपती आहे. थेऊरच्या कदंब वृक्षाखाली हे श्री गणेशाचे ठिकाण आहे. भक्तांच्या चिंतेचे हरण करणारा म्हणून त्याला चिंतामणी म्हणतात. येथील विनायकाची मूर्ती स्वयंभू असून डाव्या सोंडेची आहे. तसेच डोळ्यात माणिकरत्न आहेत. पुण्यातील पेशव्यांच्या घरातील अनेक जण थेऊरला सतत येत असत. पेशवे घराणे खूप मोठे गणेश भक्त होते. थेऊरचा विस्तार हा माधवराव पेशवे यांनी केला. माधवराव पेशव्यांचे निधन थेऊरलाच झाले. त्यांच्याबरोबर सती गेलेल्या रमाबाई यांची समाधी देखील या ठिकाणी आहे. मंदिराच्या आवारात निरगुडकर फाउंडेशन निर्मित थोरल्या माधवरावांची स्फूर्तिदायक कारकीर्द दाखवणारे कलात्मक दालन आहे. चिंतामणीची मूर्ती पूर्वाभिमुख आहे. गणपतीच्या डोळ्यात मौल्यवान रत्ने जडित आहेत. देवळाचे महाद्वार किंवा मुख्यद्वार हे उत्तरेकडे आहे आणि मुळामुठा नदीच्या मार्गाला जोडते. मंदिराच्या संकुलाच्या आत एक छोटेसे शिवमंदिर आहे. चिंतामणी हा श्री माधवराव पेशवे यांच्या घराण्याचे कुलदैवत आहे. श्री माधवराव यांनी त्यांचा शेवटचे दिवस या देवळात व्यतीत केले आणि गणपतीचे नाव घेत त्यांनी शेवटचा श्वास सोडला. थेऊर येथे संत मोरया गोसावी यांनी घोर तपश्चर्या केली. त्यांच्या तपाने प्रसन्न होऊन गणपती नजदीकच्या मुळामुठा नदीतून दोन वाघांच्या रूपाने अवतीर्ण झाला आणि त्याने त्यांना सिद्धी प्रदान केली. दर्शनाची वेळ सकाळी सहा ते दुपारी एक आणि दुपारी दोन ते रात्री दहा अशी आहे. इथे गणेश चतुर्थी साजरी केली जाते. तसेच गणेश जयंती ही अतिशय मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. यावेळी द्वारयात्रा आयोजित केली जाते आणि भाविक येथे गणपतीचा जन्म साजरा करण्यास मोठ्या प्रमाणात गर्दी करतात. मंदिराचे सभागृह पूर्णपणे लाकडापासून बनलेले आहे. लाकडाचे कोरीव काम इथे पाहायला मिळते. असं फोटो मला बाहेर तिकडे हे करते.
जरा वेळ राहायला काय कंटाळे माझा पाच झाले तुम्हाला.
पेशवेकालीन कारंजा आम्ही इथे पाहिला. मंदिरा आतमध्ये कॅमेरा अलाउड नसल्याने पुढचा व्हिडिओ तुम्हाला बघता येणार नाही. मंदिराच्या आवारातच एक अन्नछत्र आहे, तिथे आम्ही प्रसादाचा लाभ घेतला. चला. अन्नछत्रातील प्रसादाचा आस्वाद घेऊन आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. पुणे हे महाराष्ट्रातील एक लोकप्रिय पर्यटन स्थळ आहे. पुण्यातील पर्यटकांसाठी येथे अनेक पर्याय आहेत. नैसर्गिक आकर्षणे, कार्यक्रमांचे आकर्षणे, इतिहास तसेच धार्मिक आकर्षणे. रामदरा मंदिर हे त्यापैकी एक आहे. आत्ता आम्ही आलो आहोत लोणी काळभोरमध्ये रामदरा मंदिर. इकडे हा त्याचा पार्किंग एरिया आहे.
रामदरा हे एक प्राचीन मंदिर आहे जे एकोणीसशे सत्तरमध्ये धुंडीबाबांनी पुनर्बांधणी केले होते. स्वच्छ आणि सुव्यवस्थित मंडप, सुशोभित खांब आणि कमानी मंदिराच्या आत तुमचे स्वागत करतात. येथे येऊ इच्छिणाऱ्या पर्यटकांसाठी मंदिर सकाळी पाच ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत खुले असते. या ठिकाणी पर्यटकांची नियमित ये जा असते. मंदिरात प्रार्थना करण्यासाठी अनेक जण येतात, तर तिथली शांतता अनुभवण्यासाठी फार कमी लोक येतात. हे मंदिर शहराच्या गजबजलेल्या जागेच्या बाहेर आहे. झाडे आणि हिरव्यागार टेकड्यांनी वेढलेले आहे.
अनेक पर्यटक येथे त्यांच्या थकलेल्या मज्जातंतूंना शांत करण्यासाठी येतात, तर काही जण त्यांच्या कुटुंबियांसोबत वेळ घालवण्यासाठी येतात. प्रभू रामचंद्र वनवासात असताना त्यांचं याच ठिकाणी काही काळ वास्तव्य होतं, म्हणून या भागाला रामदरा हे नाव पडलं अशी कथा सांगितली जाते. एका तळ्याच्या मधोमध रामदऱ्याचं मंदिर आहे. भाविकांना मंदिरात जाता यावं यासाठी तळ्यावर पूल बांधला आहे. महाराष्ट्रातल्या किंवा देशातल्या कोणत्याही मंदिराला टपऱ्या आणि दुकानांनी गराडा घातलेला असतो, तसा या मंदिराभोवती नाही. प्रत्यक्ष मंदिर आणि तलावाचा परिसर वृक्ष आणि लता पल्लवांनी सुशोभित झाला आहे. तळ्यात कमलकुंज आहेत आणि त्याभोवती फिरणारी बदकही आहेत. काही वृक्षांभोवती बसण्यासाठी पार बांधले आहेत. या मंदिराची उभारणी प्राचीन काळी झाल्याचं सांगितलं जातं. शिवकालात आणि नंतर पेशवाईत या मंदिराची डागडुजी झाली. त्यानंतर थेट एकोणीसशे सत्तरमध्ये मंदिराचा कायापालट करण्यात आला. मंदिरात महादेवाची पिंड आहे. हे मूळचं महादेवांचं मंदिर. तथापि सुशोभीकरणानंतर गाभाऱ्यात राम, लक्ष्मण आणि सीता तसंच श्री दत्तगुरूंच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. मंदिराच्या कायापालटामागे श्री देवपुरी महाराज उर्फ धुंडीराज बाबा यांचा फार मोठा सहभाग होता. मंदिरापासून जवळच त्यांनी स्थापन केलेला आश्रम आहे. मंदिर परिसरातील घनदाट वृक्षराजींमुळे विविध प्रजातीच्या पक्ष्यांचाही इथं राबता असतो. मंदिराच्या भिंतींवर संतांच्या मूर्ती आहेत. भगवान शंकर तांडव नृत्य करत असलेले एक शिल्प आहे. मंदिरासमोर एक चबुतऱ्यावर संगमरवरी नंदी आणि दुसऱ्या चबुतऱ्यावर हनुमानाची मूर्ती आहे. पुणे सोलापूर महामार्गानं अवघ्या एका तासात या ठिकाणी पोहोचता येतं. प्रवेशद्वाराजवळ गणपतीची मूर्ती होती. खाली उतरताना काही पायऱ्या इतर देवीदेवतांच्या गाभाऱ्यात जातात. येथील मुख्य देवता भगवान शिव आणि देवी पार्वती आहे. या मंदिराच्या बांधकामाचे वर्णन करणाऱ्या पौराणिक कथा भिंतीवर रंगवलेल्या आहेत आणि ज्यांना रस आहे ते ते पाहू शकतात. संगमरवरी नंदीची मूर्ती मुख्य देवतेच्या समोर उभी आहे. मंदिराच्या विविध भागात सुमारे बारा शिवलिंगे आहेत. परंतु हे मंदिर राम, लक्ष्मण आणि सीतेच्या मूर्तींसाठी अधिक प्रसिद्ध आहे आणि म्हणूनच त्याला रामदरा असे नाव पडले. येथे तुम्हाला भगवान हनुमान, दत्तात्रेय, लक्ष्मी आणि कृष्ण यांच्या मूर्ती देखील आढळतील. मंदिराच्या इतर भिंतीवर सूरदास, मीरा, रामदास, तुकाराम, संत ज्ञानेश्वर, स्वामी विवेकानंद, शिखांचे आध्यात्मिक गुरु नानकजी आणि ऋषी वशिष्ठ यांच्या सुंदर कोरीवकाम असलेल्या प्रतिमा देखील पहा.
लहान मुलांना प्रशस्त मंदिरात फिरायला जाणे आणि मुख्य देवतेकडे जाणाऱ्या पायऱ्यांवर विविध खेळ खेळणे असे खेळ खूप आवडतात. रामदरा मंदिर पाहून झाल्यानंतर आम्ही लोणी काळभोर येथील वर्ल्ड पीस डोम या ठिकाणी आलो. जगातील सर्वात मोठ्या व्यासाच्या घुमटाची निर्मिती पुण्यातील एम आय टी शिक्षण संस्थेकडून करण्यात आली आहे. या संस्थेने पुण्याजवळील लोणी काळभोरमध्ये उभारलेला संत ज्ञानेश्वर महाराज प्रार्थनागृहाचा घुमट हा तब्बल एकशे साठ फूट व्यासाचा आहे, तर या प्रार्थनागृहाची उंची दोनशे त्रेसष्ट फूट आहे. अध्यापनशास्त्र तत्त्वज्ञानी संत ज्ञानेश्वर विश्वशांती घुमट, विश्वशांती प्रार्थना सभागृह आणि ग्रंथालय हे पूजनीय डॉक्टर विश्वनाथ कराड यांच्या विचारांची उपज आहे. हे स्थापत्यशास्त्राच्या वैभवाचे आणि ज्ञानाच्या दिव्यतेचे एक उदाहरण आहे. शांतीचे प्रतीक आहे आणि सर्वांना शांती आणि मानवतावादी समज स्वीकारण्यासाठी प्रेरणा देणारे स्रोत आहे. हे संस्कृतमध्ये वसुधैव कुटुंबकम, जग हे एक कुटुंब आहे या वैदिक तत्वाचे चित्रण करते. शंभराहून अधिक वर्षापूर्वी स्वामी विवेकानंदांनी भारतातील तरुणांना राष्ट्राच्या उदयाला आकार देताना पाहण्याची इच्छा व्यक्त केली होती. पूजनीय डॉक्टर विश्वनाथ डी कराड यांनी हे शब्द मनापासून आणि आत्म्याने वाचले. त्याचा त्यांच्यावर खोलवर परिणाम झाला. त्यांनी दृढनिश्चयाचे धाडस दाखवले आणि स्वामी विवेकानंदांच्या शब्दांमध्ये जीवन ओतले.
त्या बेलला वाजवायला पण अलाउड आहे ते. बरेच जण कन्फ्युज होतात म्हणून सांगून टाकलं.
हो का? हो काय, मला इच्छा झाली होती.
जाताना वाजवा, काय प्रॉब्लेम नाही. नाही नाही, मुलाला चालेल.
हो,
ऑब्झर्व करा गोष्टी आणि आम्ही अख्ख्या जागेची इन्फॉर्मेशन आतमध्ये डोम मध्ये चेअर्स आहेत, तिथं बसून तुम्ही सगळे इन्फॉर्मेशन आम्ही तुम्हाला सगळं याबद्दल सांगतो.
बर, चालेल चालेल.
ठीक आहे, काय असेल.
बर बर.
मैत्री महिला नागाव.
नागाव, अलिबाग.
अलिबाग सांगा ना गाव.
हॅलो. स्टॅच्यूज किंवा तो कलर सगळं ऑब्झर्व करा, मग त्याची इन्फॉर्मेशन आम्ही सांगतो.
त्यांनी एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये महाराष्ट्र तंत्रज्ञान संस्था, आता M I T Pune, Bharat म्हणून ओळखले जाते, स्थापन करून तरुणांच्या प्रगतीला चालना दिली. त्यांचे लक्ष एम आय टीच्या विद्यार्थ्यांना समग्र शिक्षण देण्यावर होत, ज्यामुळे तरुणांना शांततेच्या फायद्यांवर विचार करण्यास आणि चिंतन करण्यास प्रवृत्त केले गेले. त्यामुळे दोन हजार सतरामध्ये एम आय टीला M I T World Peace University असे नाव देण्यात आले, जिथे शांती अभ्यास त्यांच्या अद्वितीयतेचा एक प्रमुख भाग बनला.
सध्या जगातील सर्वात मोठा घुमट म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या उल्लेखनीय स्मारकाचा व्यास एकशे साठ फूट आहे. पाया म्हणून फक्त चोवीस खांब असल्याने या संरचनेत कोणत्याही वेळी तीन हजारहून अधिक लोक सामावून घेऊ शकतात. ओम चालू रख. ओम पूरा
हात नाही लावायचा. आम्ही जेव्हा इन्फॉर्मेशन आम्ही दाखवू काय सगळे फर्स्ट टाइम आला तिथं, पहिली वेळ आहे सगळ्यांची. So welcome to World Peace Dome. या जागेचं नाव आहे वर्ल्ड पीस डोम आणि माझं नाव तन्वी आहे. मी त्याचा गाईड वर्क करते. तर तुम्हाला मी छोटी इन्फॉर्मेशन या डोमबद्दल सांगणार आहे. तर मी स्टार्टिंग पासून सांगा, थोडं कन्फ्युजन नको व्हायला, मग मी एंट्रन्स पासून स्टार्ट करते. तुम्ही गोल्डन गेटचं तिकीट काढलं सगळ्यांनी, त्याच्यानंतर तुम्ही पुढे आला चालत. पुढे आल्यानंतर तुम्हाला एक बेल दिसली, त्याच्यावरती ओम साईन केलं होतं. मी म्हणतं ती वाजवली तरी चालते. तर ती तिथं बेल ठेवण्याचं कारण म्हणजे त्या बेलच्या पॉईंटवरून जर तुम्ही सरळ डोमच्या वर बघितलं, मी असंही बोलले की कलशही बघून घ्या, डोमच्या वरती एक कलश ठेवलाय, त्याच्या खाली सरस्वती देवीचं मंदिर आहे. तर आपला हात तिथं जाऊ तुम्हाला अलाउड पण नाही आणि आपला हात पण तिथं पोहोचणार नाही, म्हणून त्या कारणाकरता आपण तिथं ती बेल ठेवली आहे. तर त्या बेलला बोललं जातं वर्ल्ड पीस बेल. काय बोललं जातं? Yes, good good good. त्याच्यानंतर तुम्ही जेव्हा पुढे आला, पुढे आल्यानंतर जो पूलचा एरिया होता, पाणी ठेवलेला एरिया जो होता, तो पॅसेज किंवा कॉरिडोर, त्या कॉलेजला नॉलेज कॉरिडोर बोललं जातं. नॉलेज कॉरिडोर बोलल्याचं रिझन म्हणजे त्याचं का बोलतात, तुमच्या डाव्या आणि उजवी साईडला काही पिलर्सवरती स्टॅच्यूज लावले होते बघा. तर जेवढे पण तुमच्या लेफ्ट साईडला स्टॅच्यूज होते ते सगळे सायंटिस्ट, फिलॉसॉफर्स आणि ऑथर्सचे आहेत आणि राईट साईडला जेवढे सगळे संत लोकांचे आहेत. म्हणजे फक्त भारतीयच नाही पण जगभरामध्ये जेवढे सायंटिस्ट, फिलॉसॉफर्स आणि ऑथर्स आहेत त्यांचे ते स्टॅच्यूज आहेत. तर त्या कॉरिडोरला आपण नॉलेज कॉरिडोर असं नाव दिलं आहे. पुढे आल्यानंतर तुम्हाला एक गोल्डन कलरचा स्टॅच्यू दाखवला मी, जो त्यांच्या हातामध्ये, सरांच्या हातामध्ये गीता होती. तर तो स्टॅच्यू आहे विश्वधर्मी प्रोफेसर डॉक्टर विश्वनाथ दादाराव कराड यांचा, जे ओनर, क्रिएटर आणि फाउंडर आहेत त्या जागेचे. ते एटी फाईव्ह इयर्सचे आहेत आणि ते पुण्यामध्ये राहतात. आणि तो तिथं स्टॅच्यू लावण्याचं कारण म्हणजे जे युएसचे थ्री डिफरंट युनिव्हर्सिटीज आहेत त्यांनी टीचर डे शिक्षण दिनानिमित्त त्यांना मागच्या वर्षी तो स्टॅच्यू गिफ्ट केला, म्हणून तो स्टॅच्यू आपण तिथं ठेवला आहे. असं नाही की बऱ्याच जणांना कन्फ्युजन होतं की असं स्टॅच्यू लावला काय म्हणून, तर ते मी जस्ट क्लिअर करते. पुढे आल्यानंतर जे पायऱ्या तुम्ही चढला, आता हे राहिलेत का?
ते टोटल एकोणपन्नास म्हणजे फॉर्टी नाईन पायऱ्या आहेत. त्या पायऱ्या त्या पायऱ्यांवरती तुम्ही जर नीट पाहिलं असेल तर हिंदी, इंग्लिश, मराठीमध्ये थॉट्स लिहिलेत, श्लोक लिहिले आहेत. म्हणजे आपले जे संत आहे, संत ज्ञानेश्वर झाले, संत तुकाराम झाले, गौतम बुद्ध झाले, जे आपण एकीचे किंवा पॉझिटिव्हिटी, खुश राहणे, सगळ्यांनी एकजुटीने राहणे, त्याच्याबद्दलचे त्याच्यावरती आपण श्लोक किंवा थॉट्स दिले आहेत. पुढे आल्यानंतर हा डोम, त्या डोमच्या साईडला तुम्ही असे मिनार पाहिला असेल, दोन मिनार होते बाहेरच्या साईडला, दोन पुढे आणि दोन मागे. त्या मिनारला मंगलस्तंभ असं बोललं जातं. मंगलस्तंभ म्हणजे तुम्ही जर ठीक पाहिलं असेल तर हर पिलरवरती एक कलश ठेवला आहे, हर चार ह्याच्यावरती कलश आहे. आणि सगळ्यांना माहिती आहे हिंदूमध्ये की कलशला आपण किती पवित्र आणि किती आपण मान देतो, म्हणून त्याला आपण मंगलस्तंभ असं नाव दिलंय. असं नाही की ताजमहलला चार पिलर आहेत म्हणून तर चार ठेवले आहेत, असं नाही. आपले जे चार वेद असतात, ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्वेद, हे ते रिप्रेझेंट करतात, म्हणून आपण तिथं ते चार मंगलस्तंभ ठेवले आहेत. त्याच्यानंतर हा डोम, ह्या डोमची हाईट जमिनीपासून ते वरच्या कलशपर्यंत टू सिक्स्टी थ्री फीट आहे. टू सिक्स्टी थ्री फीट ह्या डोमची हाईट आहे. आणि हा जो गोल डायमीटर तुम्हाला दिसतो आहे हा एकशे साठ फीटचा आहे. म्हणजे हा जगातला, अख्ख्या जगभरातला सगळ्यात मोठा डोम आहे. आपल्या जगामध्ये टोटल सहा सगळ्यात मोठे डोम आहेत, तर पहिल्या नंबरला हा येतो. ह्याच्या पाठचं रिझन म्हणजे ह्याच्यापेक्षा जास्त हाईट असलेले डोम आहेत, म्हणजे उंची, पण डायमीटर जो आहे तो कुठल्याच डोमचा एवढा मोठा नाहीये, म्हणून हा जगातला सगळ्यात मोठा डोम आहे. डोमच्या आतमध्ये जेवढे पण तुम्हाला स्टॅच्यूज दिसत आहेत, हे जे संतांचे आहेत, ते सगळे संत लोकांचे आहेत आणि त्यांना वीस वर्षापेक्षा जास्त कालावधी लागलाय बनवायला, ते मॅन्युअली बनवले आहेत. आणि डोमच्या बाहेर जेवढे पण तुम्हाला स्टॅच्यूज दिसतात ते सगळे सायंटिस्ट, फिलॉसॉफर्स आणि ऑथर्स आहेत. म्हणजे ह्याचा अर्थ असा होतो की माणसाने मनामध्ये आतमध्ये शांती धरली पाहिजे आणि बाहेर जर आपल्याला वाटचाल करायची असेल आपल्या जीवनामध्ये तर एज्युकेशन किती इम्पॉर्टंट आहे हे ते डोम रिप्रेझेंट करतो. डोम बनवण्याचं पाठीमागचं रिझन म्हणजे सायन्स. आजकालची जनरेशनला सायन्सवरती जास्त ट्रस्ट आहे. पूर्वज काय म्हणायचं आम्हाला माहित नाही, पण सायन्स जे दाखवतं ते खरं आहे. पण डॉक्टर विश्वनाथ कराडचं म्हणणं असं की सायन्स पण इम्पॉर्टंट आहे, पण त्याच्यासोबत जे आध्यात्मिक नॉलेज आहे, स्पिरिच्युअल नॉलेज, ते पण खूप इम्पॉर्टंट आहे. म्हणून त्यांनी सायन्स टू स्पिरिच्युअलिटी जर्नी या डोममध्ये दाखवली आहे. अजून एक कारण म्हणजे भारत एक असा देश आहे जिथं हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई वेगवेगळ्या धर्माचे लोक एकत्र एका देशात राहतात. बाहेर जर गेलं तर लंडनमध्ये ख्रिश्चनच लोक बघायला भेटतात, इथं आलं की मल्टिपल रिलिजन आपल्या भारतामध्ये भेटतं, मग थोडंसं मतभाव तर आपल्याला भारतात थोडंसं होतं. म्हणून त्यांनी इथं एक असं विश्व तयार केले की वेगवेगळ्या धर्माचे लोक इथं दुसऱ्या धर्माला प्रे करू शकतात किंवा हे काय प्रेयर असेल ते करू शकतात. तुम्ही जर डोमच्या सेंटरला पाहिलं वरती तर तुम्हाला बघा डिफरंट डिफरंट रिलिजनचे साईन सिम्बॉल्स लावलेले दिसतात, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, डिफरंट रिलिजनचे. ह्याचा अर्थ असा की जर तुम्ही देवीच्या मंदिरात गेला तिथे तुम्हाला नमाज पडता येते का, नमाज करता येते का किंवा येशूसाठी प्रार्थना करता येते का? नाही. पण इथं या छताखाली तुम्ही आला की सगळ्या धर्मांसाठी तुम्ही प्रार्थना होईल, असं ह्याचं रिझन होतं. त्याच्या
घुमटात बासष्ट हजार पाचशे फूट क्षेत्रफळ विस्तारलेले एक ग्रंथालय आहे, ज्याच्यावर एक प्रार्थना कक्ष आहे, ज्यामध्ये आदरणीय विद्वान, संत, ज्ञान शास्त्रज्ञ, तत्त्वज्ञानी आणि गुरूंच्या चोपन्न पुतळ्या आहेत. प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ डी कराड यांनी कल्पना केलेले हे उत्कृष्ट स्मारक शांती, दिव्यता आणि अखंडतेचा संदेश देते आणि कुटुंबकम जग एक कुटुंब आहे या वैदिक तत्वाचे चित्रण करते.
खूप मोठे ग्रंथालय असल्याने तिथे विविध धर्माची, विविध पंथाची पुस्तके आपल्याला वाचायला देखील मिळतात.
चल आतमध्ये गेल्या त्या. जाऊया की नको?
या ठिकाणी त्यांनी खास गीतेचे देऊळ बनवलेले आहे. तिथे त्यांनी असं दाखवलं आहे की भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला गीता सांगत आहेत आणि तिथे गीतेच्या बहुतेक प्रती आपल्याला वाचायला किंवा पाहायला मिळतात.
हे गीता सांगताय.
अशा प्रकारे पूर्ण दिवसभर आम्ही ही तीन मंदिरे बघितली आणि रात्री बारा वाजता आम्ही आमच्या घरी पोहोचलो. तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Deepdaya Vlogs या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. एन्जॉय!